प्रभाग तीन मधील कामांवरून खडाजंगी, माजी नगरसेवक आसिफ सुलतान यांचा आयुक्त डांगे यांना थेट इशारा. अहिल्यानगर महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक तीन मधील मंजूर विकास कामांचा प्रश्न दिवसेंदिवस चिघळत चालला आहे. शासनाकडून निधी मंजूर होऊन कार्यारंभ आदेश दिल्यानंतरही गेल्या वर्षभरापासून कामे सुरू न झाल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. याच पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक आसिफ सुलतान यांनी आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेतली. मात्र या भेटीदरम्यान जोरदार खडाजंगी झाली.
अहो, तुम्ही आम्हाला काय घरपट्टी माफ करता का धानकचरा माफ करता का पाणीपट्टी माफ करताय?
कुणाच्या बापाचा पैसा नाहीये. हा, कुणाच्या बापाचा पैसा नाहीये. कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही कामं थांबवताय.
कोणी बी नाही करायचं बाबा.
हा, तुम्ही काय दाबू राहिले काय नागरिकांना?
अरे तुम्ही डायरेक्ट अरे तुरे डायरेक्ट एक अधिकारी आहे तुम्ही सर.
अरे तुम्ही बघा, तुम्हाला लाज वाटते का? अधिकारी मी मी इथं प्रतिष्ठित सदस्य होतो, प्रतिनिधी होतो. तुम्हाला अरे तुरे बोलायची तुमचा संबंध नाही.
मी कधी बोललोय? तू
आत्ता बोलले तुम्ही,
आता बोलले तुम्ही.
उलट बोलतोय.
आत्ता बोलले तुम्ही. तू
एकदा नाही, दोनदा तीनदा बोलले.
ही कोणती भाषा आहे तुमची?
ते जरा एक दोनदा तीनदा बोलले तू तू.
प्रेमाने बोला, प्रेमाने वागा.
मी सांगतोय, तुम्ही समजून घेणार
तू कसं काय म्हटलं तुम्ही मला?
तुम्ही अरे तुरे करताय सर.
कसं काय? मी कधी म्हणलोय ना?
प्रेमाने म्हणा, बाहेर आपण तू तडाखने बोलू एकमेकाला.
तू आता हळू बोल ना बाबा, हळू बोल, हळू हळू बोल, हळू बोल,
आता तू तू वर जाऊ नका तुम्ही.
अहो, तुम्ही चुकी केली साहेब.
हा, तुम्ही नागरिकांना दाबू नका, तुम्हाला सांगतोय.
हळू बोल, हळू बोल, हळू हळू. मला ऐकू येतं, मला ऐकू येतं.
एकदम हळू बोलणार मी.
हळू बोल, हळू बोल,
मग या सगळ्यांनी ऐकलं ना, तुम्ही तू म्हटले, तू म्हटले सर.
सगळ्यांनी ऐकलंय तुम्ही.
हळू बोल.
तुम्ही त्या शहर अभियंत्याला बोलवायचं आणि ते ठेकेदाराला फोन लावा नागरिकांसमोर. ते प्रेसवाले पण आहे, त्यांच्या समोर लावा. ठेकेदार कधी काम सुरू करणार आहे? तुम्ही कितीदा नोटीस दिली त्याला?
आसिफ सुलतान यांनी स्पष्ट आरोप केला की प्रशासन जाणूनबुजून अल्पसंख्याक बहुल प्रभाग क्रमांक तीन मधील विकास कामे रखडवत आहे. आयुक्त उडवाउडवीची उत्तरे देतात आणि अरेरावीच्या भाषेत बोलतात. त्यांनी पुढे सांगितले की जर आठ दिवसात कामांना सुरुवात झाली नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडले जाईल. अगदी आवश्यक असल्यास न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात येईल. सुलतान यांनी इशारा दिला आहे की हा प्रश्न अल्पसंख्याक समाजाशी निगडित असल्याने अल्पसंख्याक आयोगाची भेट घेऊन याविरोधात औपचारिक तक्रारही दाखल करण्यात येईल.
आज या ठिकाणी आम्ही माननीय आयुक्त साहेबांना एक निवेदन आणि आमची मागणी घेऊन आलो होतो, कारण काही कामं जे शासनाच्या मंजुरीप्रमाणे मंजूर आहे, स्वर्ण जयंती नागर नगरोत्थान महाअभियान या अंतर्गत शहरामध्ये जे दीडशे कोटीचे कामं चालू आहे त्यामध्ये प्रभाग क्रमांक तीन मधील दोन कामे आहेत.
परंतु मा- माननीय आयुक्त साहेबांच्या प्रसिद्धी पत्रकाप्रमाणे या ठिकाणी शहरामध्ये त्यांनी मागील दोन वेळा एक महिनाभरापूर्वी वृत्तपत्रामध्ये दिलं तर मा- दीडशे कोटीचं काम काही पूर्णत्वाच्या मार्गावर, अ, स- संपण्याच्या मार्गावर आहे आणि काही चालू आहे, प्रगतीपथावर आहे. परंतु मी आपल्याला इथं सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक तीन मधील दोन कामे आहे जे ते दीडशे कोटीमध्ये कोट्यवधीची कामे आहे. त्याच्यामध्ये सीआयव्हीचा रोड आहे जे पाच कोटीचा वरचा आहे आणि दुसरा जे गोविंदपुरेचा रोड, तो रस्ता कमीत कमी अडीच तीन कोटीचा वरचा आहे. हे रस्ते अद्याप सुरू झालेले नाही. हे कुणाच्या दबावाखाली सुरू नाही झाले आणि का नाही झाले हे आयुक्त काही सांगू शकले नाही. ते थातूर मातूर उत्तर देऊ राहिले. वर्क ऑर्डर देऊन एक वर्ष झाला, एक वर्ष झालेला आहे, एक वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, पण अद्यापही काम सुरू नाही. आमचा अल्पसंख्याक बहुल वस्तीचा भाग असून जाणून बुजून तिथं त्रास दिला जात आहे. याच्या व्यतिरिक्त काही कामं जे आहे ते सीआयव्ही सोसायटी ग्राउंडमध्ये आपलं ते माझी वसुंधरा अभियान त्या अंतर्गत त्यामध्ये त्यांनी जॉगिंग ट्रॅक आणि सुशोभीकरणचं काम त्याच्यात मंजूर झाला होता, ते कामही सुरू नाही, त्याची वर्क ऑर्डर देण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त नियोजन विभागाकडून जे विविध कामं आहे, काल पण एक आंदोलन झाला, कारण ते जिल्हा स्तर, दलित स्तर आणि इतर बरेच निधी आहे जे मंजूर आहे आणि त्याच्यावरून जे कामं आहे त्यांना वर्क ऑर्डर दिलेली आहे, पण काम सुरू करू देत नाही. यांनी आम्ही त्यांना आयुक्त साहेबांना हेच विचारलं का आपण ह्या कामाबाबतीत हे जे वर्क ऑर्डर दिलेले आपण ह्या कामाबाबतीत आपण ठेकेदाराला कितीदा नोटीस दिली किंवा कितीदा आपण इंटिमेट केलं का ते काम सुरू करा आणि का सुरू नाही करत? ते तातूर मातूर उत्तर देतात ते साहेब, ते म्हणतात निधी नाही नाही. मग इकडे इतर ठिकाणी कसं काय काम चालू आहे? हे कुणाच्या दबावाखाली चालू आहे? हा निधी कुणाच्या बापाचा निधी नाही, शासनाचा निधी आहे. हे नागरिकांनी कर रूपी दिलेल्या पैशातून निधी आहे. हे कुणाचा एकाचा निधी नाही, कुणाचा त्याच्यावर त्याचा तर अधिकार नाहीये. माझी विनंती आयुक्त साहेबांना हीच होती का आमच्या सर्व नागरिकांना वेठीस धरू नका, कुणाच्या दबावाखाली काम करू नका. आपली जबाबदारी समजून आपण जे आपण एक जबाबदार अधिकारी असल्याने आपण आमची विनंती आहे की आठ दिवसात आपण हे काम सुरू करा. जे जे वर्क ऑर्डर झालेली आहे आमची विनंती आहे. आम्हाला महापालिकेची परिस्थितीची, आर्थिक परिस्थितीची जाणीव आहे. साधं चेंबर रिपेअर होत नाही, रस्ते पॅचिंग होत नाही, छोटे मोठे एक दोन पाईपाचे काम टाकलेले होत नाही, घंटा गाड्या येत नाही, कुत्रे धरले जात नाही, लाईटीची परिस्थिती तीच, पाण्याची परिस्थिती तीच. आमचं म्हणणं आहे का ज्याला निधी आहे, जे काम मंजूर आहे, इतर नाही, जे काम मंजूर आहे ते काम करायला काय अडचण आहे? का अडचण का दाबलं जातं, का वारंवार तिथं त्रास दिलं जातं? ते ज्येष्ठ नागरिक संघाचा एक हॉल होता, ते काम सुरू झाला, त्याचा स्टील सिमेंट सगळं साहित्य परत नेलं. मग इथे एक ते दगडी चाल भागात एक हॉलचं काम सुरू झाला, त्याच्या स्टील साहित्य परत नेला. हे असं का होतोय? आमच्यावर अन्याय का? या बाबतीत आम्ही अल्पसंख्याक आयोगच्या चेअरमॅनकडे आम्ही तक्रार करणार करणार आहोत. आम्ही नगर विकास विभागालाही तक्रार करणार आहोत, विभागीय आयुक्तांनाही तक्रार करणार आहोत आणि प्रसंगी आम्ही आम्ही ह्या सगळ्यांना महापालिकेला, आयुक्तना, शहर अभियंत्याला यांना पार्टी करून आम्ही हायकोर्टात याचिका, जनहित याचिका दाखल करणार. याची जबाबदारी यांची राहील. सगळं यांनी जाणून बुजून हे अल्पसंख्याक विभागाला, अल्पसंख्याक प्रभागाला टार्गेट करून तिकडची कामं थांबवलेली आहेत.
माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.